नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओ करायचं हे कारण आहे, तर पहिल्यांदा तर बघा मी माफी मागते जर माझ्याकडून काही शब्द जर गलत गेलात तर सरकाराला, बरं का, का की मी ड्रायव्हरची बहीण आहे तर मला त्रास होतोय ह्या गोष्टीचा की तुम्ही नियम काय केलात, हां तुम्ही ड्रायव्हरसाठी नियम काय केलात सांगा मला. दहा वर्षाची शिक्षा हां आणि दहा लाख रुपये दंड, की ड्रायव्हरच्या गाडीखाली जर कोणी गेलं, अपघात झाला या ते ते हे झाले आणि ॲक्सिडेंट झाला वगैरे काही, तर तुम्ही त्यांना म्हणता जिवंतपणेच तुम्ही मारून टाकणार ड्रायव्हर लोकांना का? हे सरकार तुमचे हे नियम आहेत. जर त्यांच्याकडे दहा लाख रुपये राहिले असते तर ते तुमची गाडीच नाही चालली असते. त्यांनी एक वडापावचा धंदा टाकला असता या पाणीपुरीचा धंदा टाकला असता. हा किती अठरा वर्षाच्या नंतर की वीस वर्षाच्या की बावीस वर्षाच्या नंतर लायसन निघते, बराबर? त्यांनी गाडी चालवतात किती दहा वर्ष पाच वर्ष गाडी चालवली असेल, बराबर? आणि तुम्ही दहा वर्षाची शिक्षा देताय, म्हणजे जिवंतपणेच मारून मारून टाकणं आहे. मग तुम्ही काय करताय? तुम्हाला कोण देणार सजा सांगा मला. अहो ते ड्रायव्हर लोक स्वतःचा जीव हातामध्ये घेऊन ड्रायव्हिंग करतात. त्यांना झोप आली तर त्यांनी रात रात्री असं पाणी टाकून गाडी चालवतात आणि जे सामान ते गाडीमध्ये भरेलं असते ते वेळेवर पोहोचतात आणि ते तेव्हा ते अन्न तुम्हाला खायला भेटतं घरात बसून. ही सरकार आहे, तुम्ही कसे, आणि आम्ही वोटिंग करून तुम्हाला ते सरकार तुम्हाला बनविले, हे लक्षात असू द्या. माझ्या ड्रायव्हर भावाला जर त्रास झाला तर आम्ही सगळेजण तुम्हाला वोट देणं बंद करून टाकणार. काय कामाचं सरकार? तुम्ही आमच्या आहात, तुम्ही प्रजेची काळजी करू शकत नाही. तुम्ही असे नियम बनविलात की ड्रायव्हरनं जगाव की मराव, ते आधीच ते अर्ध मेलेलं असते आणि तुम्ही त्यांना आणखीन मारून टाकता. त्यांच्या फॅमिलीचा विचार करा, त्यांच्या परिवाराचा विचार करा, लेकराबाळाचा विचार करा. दहा लाख रुपये जर तुम्हाला दंड दिले, दहा वर्षाची शिक्षा जर भोगले तर त्यांचा परिवार कोण बघणार? तुम्ही बघणार का? सांगा ना मला, तुम्ही बघणार का? हा ते ड्रायव्हिंग कोणासाठी करतात? आपल्या ह्या देशासाठी, आपल्या ह्या त्या लोकांसाठी जे देशामध्ये अन्न खातात त्या लोकांसाठी ते कष्ट करतात, ते गाडीतला माल घेऊन जातात, ते त्यांच्यासाठी करत नाही. हे नाही विचार येत तुम्हाला? आले मोठे सांगायला की हे दंड ते दंड.
तुम्ही एक दिवस त्यांची जागा घेऊन बघा फक्त. एक दिवस तुम्ही बिना आंघोळीचे, बिना बाथरूमचे, बिना झोपता, बिना जेवता तुम्ही ड्रायव्हिंग करा. चोवीस तास तुम्ही गाडी चालून दाखवा. तुम्हाला बोलते सरकार, कोणते सरकार जे नियम काढले त्यांना बोलते मी आहे. तुम्ही एक दिवस त्यांची जागा घेऊन बघा. हिवाळा असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, जे गाडीमध्ये माल भरलाय त्यावेळी ते पोहोचतात. हं? सांगा, एक ते देवासारखे ड्रायव्हर आहेत, त्या अन्नाच्या थैल्या गोदामापर्यंत पोहोचतात, तेव्हा आपल्याला ते जेवण भेटतं. आणि तुम्ही त्यांना शिक्षा द्यायला निघलात. त्यांच्या परिवाराचा विचार नाही केला, त्यांचा विचार नाही करा, त्यांच्या भावना तुम्ही ओळखा. त्या ड्रायव्हरची काय फिलिंग आहे. रात्रंदिवस समोर गाड्या, ते पहाड, ते डोंगर, कशा कशा जागेतून ते गाड्या चालितात. त्यांच्या जागी राहून तुम्ही बघा हो. आणि अशी शिक्षा तुम्ही देऊ नका. मी विनंती करते तुम्हाला, जे कोणी ही शिक्षा नियम केलेत हे नियम प्लीज माझ्या भावांना तुम्ही अशी एवढी मोठी शिक्षा देऊ नका. मी तुमच्यासाठी, माझ्या भावांसाठी मी विनंती करते. ते ऐकताच एकदम, का की माझे भाऊ सुद्धा ड्रायव्हर आहेत. मी स्वतः बघते माझ्या भावांची तकलीफ. त्यांना जेवण नाही भेटत हो, त्यांना आंघोळ तर भेटतच नाही, त्यांना बाथरूमला सुद्धा जागा नसती हो. खरंच मी विनंती करते माझ्या जे सरकारला की तुम्ही हे नियम केला, तुम्ही हे नियम परत तुम्ही वापस घ्या. खूप गरीब असतात तो ड्रायव्हर भाऊ माझे, पोटासाठी करतात. की असं नाही की आपल्यामुळं कुणाचा जीव घालून ते असं कधीच विचार नाही करणार. पण तुम्ही त्यांना एवढी मोठी शिक्षा नका देऊ, त्यांच्या लेकराबाळाचा विचार करा. मी विनंती करते, मी सगळ्या जेवढे जे मो नरेंद्र मोदीजी ते सगळे त्यांना मी विनंती करते, माझ्या भावाला तुम्ही एवढी मोठी शिक्षा नका देऊ. मी ऐकले तेव्हापासून ना माझं हृदय एकदम धडधड करते, कारण की माझा माझा भाऊ पण गाडी चालित आहे. मी खरंच विनंती करते की एक बहीणच्या नात्यानं माझी भावना तुम्ही ओळखून घ्या की एका भावासाठी, माझ्या सगळ्या ड्रायव्हर भावासाठी मी विनंती करते की तुम्ही प्लीज असं करू नका, हे नियम तुम्ही वापस घ्या.
खरंच हे वापस घ्या तुम्ही हे नियम. आम्ही खूप गरीब लोक आहोत. तुम्ही आम्हाला आणखीन आमचा भाऊ जर छिनून घेत असन तर आम्ही ही नोकरी आमच्या भावाला नाही करू देणार, ड्रायव्हरची नाही करू देणार. ही तुम्ही जे नियम घेतले ते वापस घ्या, मी विनंती करते तुम्हाला.